Hi friends, M K All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहे M K All News मित्रांनो. तर मित्रांनो, मेगा भरतीवरून युवकांनी मुख्यमंत्र्यांच्या भाषणादरम्यान घोषणाबाजी केलेली आहे. तर स्क्रीनवर तुम्ही हा मेसेज बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात पण आला असेल आणि काल दिवसभरमध्ये न्यूजमध्ये येत होतं. तर मुख्यमंत्र्यांनी सभेत विद्यार्थ्यांचा राडा, तर मुख्यमंत्री म्हणाले की शांत बसा नाहीतर कारवाई करणार. तर नेमकं काय घडलेलं आहे पूर्ण सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. तर मेगा भरतीचंच मेन टॉपिक आहे या व्हिडिओमध्ये. तर औरंगाबादमध्ये तीन जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी औरंगाबादमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा एक सभा होता. तर विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करून अडथळे आणले होते. तर मुख्यमंत्र्यांच्या भाषण सुरू झाल्यानंतर काही वेळात मध्येच विद्यार्थी उठून उभे राहिले आणि त्यांना काही फलकही फडकावले. म्हणजे ब्लॅकबोर्ड वगैरे असतात ना, ते दाखवलं की त्याच्यावर पण भरपूर लिहिलेलं होतं. तर मेगा भरती कधी होणार आहे, तर आकांक्षा देशमुख हिला न्याय मिळावा, हे पण सांगणार आहे मी तुम्हाला पुढे. तर आकांक्षा देशमुख हिला न्याय मिळाला पाहिजे अशी घोषणाबाजी त्यांनी केली. काही दिवसापूर्वी आकांक्षाचा एम जी एम मेडिकल कॉलेजच्या मुलींच्या वसतिगृहात म्हणजे हॉस्टेलमध्ये खून झालेला होता मित्रांनो. तर या घटनांची चौकशी करून सत्य उघडीस आणा अशी मागणी केलेली होती. ओके, तर काही दिवसापूर्वी या आकांक्षाचं खून झालेलं होतं मित्रांनो. याची पण मागणी केलेली आहे की कोण खून केलेले त्याचं सत्य उघडीस आणा. ओके, तर औरंगाबादमध्ये परवा सभा झाली होती ना मित्रांनो, त्या सभेमध्ये मेगा भरतीचं पण टॉपिक निघालेलं होतं. तर मेगा भरतीचं काय टॉपिक निघालं ते पण सांगतो आणि मुख्यमंत्री काय म्हणले ते पण सांगणार आहे मित्रांनो. तसेच औरंगाबाद शहराच्या विविध विकास कामासाठी गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शंभर कोटीचे काम सुरू केलेले होते मित्रांनो. ओके, तर हेच कामासाठी तिकडं देवेंद्र फडणवीस आले होते. मग त्यात विद्यार्थ्यांनी ही घोषणाबाजी केली होती मित्रांनो. तसेच अचानक परत विद्यार्थी एम एम जी एमच्या मुलांचं काय आहे, आता खाली बसा, पुरे घोषणा पुरे झाले, मी तुम्हाला नंतर भेटतो, आता तुमची बातमी आली आहे, तुम्ही खाली बसा नाहीतर कारवाई करणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणलेले आहे मित्रांनो. मग तसेच मुलांना खाली बसवले. त्याआधी मेगा भरतीवरून काही युवकांनी मुख्यमंत्र्यांना भाषणादरम्यान घोषणाबाजी केलेली आहे मित्रांनो. ओके, तर मेगा भरती कधी होणार आहे, काय आहे, तुम्ही आश्वासन देत आहे, फक्त मेगा भरती घेणार आहे का नाही आहे, दुष्काळ चालू आहे, आम्ही बेरोजगार आहे, असे भरपूर प्रकारचे घोषणा देण्यात आलेले होते मित्रांनो. मग तेव्हा पण देवेंद्र फडणवीस म्हणले की आता तुमची बातमी माझ्या कानाजवळ आलेली आहे, तुम्ही शांत बसा नाहीतर मी तुमच्यावर कारवाई करणार. म्हणजे एवढं जबरदस्त घोषणाबाजी झालेली होती. ओके, तर पुढचं पण सांगणार आहे की देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हणलेलं आहे, म्हणजे आपले मुख्यमंत्री काय म्हणलेले आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर सर्वात मो मोठा टॉपिक म्हणजे मेगा भरतीवरूनच होती. मेगा भरतीवरनं भरपूर युवकांनी कवळलेले पण होते की मेगा भरती कधी होणार आहे, आम्ही असं तसं अमुक तमुक असणारच ना मित्रांनो. आता भरपूर जण वाट पाहत आहे, मी पण वाट पाहत आहे मेगा भरतीचा. ओके, तर मुख्यमंत्र्यांनी काय म्हणलेलं हे आपण बघूया. तर काय म्हणले होते मुख्यमंत्री, तर दुष्काळ मोठा असला तरी सरकार दुष्काळीशी लढण्यास तयार आहे. दुष्काळी भागात मदत पोचवण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना पोचवू. ग्रामीण भागात तीस हजार किलोमीटर रस्ते काम सुरू करणार आहे. ओके, तर मुख्यमंत्र्यांनी हे तर घोषणा केलेली आहे, अजून दोन तीन घोषणा केलेल्या आहेत. तर घरांच्या बाबत दहा हजार घरे झालेले, अजून बारा हजार घरे आपण बांधू, अशा प्रकारचे त्यांनी बोलले होते. पण या विषयामध्ये म्हणजे जेव्हा बोलले होते त्यांनी मेगा भरतीबद्दल काय बोलले नव्हते. हेच विद्यार्थ्यांना तेच म्हणजे विद्यार्थी खवळले होते की आज मेगा भरती काय डिक्लेअर होणार का नाही आहे. तर हळूहळू एक एक टप्पा डिक्लेअर होऊ लागले. तर कृषी विभागचा पण एक टप्पा डिक्लेअर झालेले, ते पण व्हिडिओ मी लवकरात तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज अपडेट जे पण असतात मी अपलोड करत असतो मित्रांनो, तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे M K all news. Thank you for watching my video. Bye.